जय शिवराय, जय भीम, जय मूल निवासी साथियो. अ, रा बामसेफचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय वामन मेश्राम साहेब व अ, बहुजन मुक्ती पार्टीचे प्रदेश अध्यक्ष माननीय श्रीकांतदादा ओहोळ यांच्या यांची परिवर्तन यात्रा अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे. त्या अनुषंगाने सोलापूर जिल्ह्यातील व माढा तालुक्यातील सर्व तमाम बहुजन समाजाला मी अ, विनंती करतो की ही परिवर्तन यात्रा दिनांक दहा सप्टेंबर रोजी आपल्या टेंभुर्णी शहरामध्ये येणार आहे. तरी सर्व बहुजन समाजातील अ, बहुजन बांधवांनी ह्या यात्रेला यात्रेमध्ये सामील व्हावे व राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम साहेब यांचे विचार ऐकण्यासाठी सर्वांनी या यात्रेमध्ये सहभागी व्हावे. ही यात्रा दहा तारखेला संध्याकाळी सहा वाजता रोटरी क्लब टेंभुर्णी या ठिकाणी येणार आहे. तरी तमाम बहुजन बांधवांनी या यात्रेमध्ये उपस्थित राहून अ, मोलाचं मार्गदर्शन होणार आहे. तरी अम, या यात्रेत सामील व्हावं ही अम, मी महेंद्र विठ्ठल सोनवणे, माढा तालुका अध्यक्ष, अ, बहुजन मुक्ती पार्टी या नात्याने आवाहन करत आहे. जय भीम.